Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
प्रजासत्ताक दिनी होणाऱ्या जिल्हा प्रशासनाच्या पथसंचलनात सहभाग होता आला याचा गर्व किती असतो हे मोजता येत नाही. वर्षभर मेहनत करून विद्यार्थी पथसंचलनात सहभाग घेता यावा याचे स्वप्न पाहत असतो व पथसंचलनाच्या मैदानावर पोहोचल्यानंतर स्वप्नाची पूर्तता होताना दिसते. तो क्षण विद्यार्थ्यांना गगनात मावेना. पण याच क्षणी तुम्हाला बाहेर जावे लागेल असे ऐकवयास मिळाल्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या मनाची अवस्था काय असेल हे शब्दात सांगता येईल का, ते जिल्हा प्रशासनाने सांगावे. झाले असे, नांदेड जिल्हा प्रशासनाने महात्मा फुले शाळा बाबानगर यांच्या विद्यार्थ्यांना लेझिम सादर करण्यासाठी बोलावले, पण मैदानावर येताच आज सव्वीस जानेवारी रोजी पालकमंत्री, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थित होणाऱ्या पथसंचलनाबाहेर काढले गेले. येथील निवासी उपजिल्हाधिकारी यांनी हा फरमान सोडल्याचे कळते. पाहूयात येथील विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या प्रतिक्रिया.
अ, माझं नाव अरुण गणरतवार आहे. मी महात्मा फुले हायस्कूल बाबानगर इथे सहशिक्षक म्हणून काम करतो. आमच्या अ, लेझिम पथकाला बोलवण्यात आलं होतं शिक्षण विभागाकडून आणि क्रीडा विभागाकडून. आणि जेव्हा आम्ही इथे लेझिम पथक घेऊन आलो, मग त्यांनी सांगितले कार्यक्रम पत्रिकेमध्ये तुमचं नाव नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ऍड करता येणार नाही. आणि आमचं शाळा जे आहेत महाराष्ट्रामध्ये टॉप टेन आहे, तसंच लेझिम पथक जे आहे नावाजलेलं आहे. आणि एवढ्या नावाजलेला पथक असून सुद्धा आम्हाला आम्ही विनंती केली, पुन्हा पुन्हा विनंती केली, तरी पण आमच्या विनंतीला बिलकुल थारा दिला नाही आणि आम्हाला इथे संधी मिळाली नाही. सर्व मुलं तयार होऊन आलेत आणि सर्व मुलं नाराज होऊन परत चालले. Thank you.
तुम्ही तर कशाला आले होते? मग खेळायला भेटला ना लेझिम? का नाही भेटलं म्हणे?
दूर करण्यात आले आहे.
सर नाही म्हणले.
तेवीस चोवीस वर्षात प्रधानमंत्री अंतर्गत आठ
तू कुठून आले का? तुम्हाला लेझिम खेळायला मिळालं का नाही? नाही मिळालं.
तीस कोटीचा लाभ मिळालेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये
तू कुठल्या शाळेची आहेस? अं, तुम्हाला कशाला बोलवलं होतं इथं? मग लेझिम खेळायला मिळालं की नाही? नाही मिळालं का?
आता सम्यक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.